नमस्कार मित्रांनो, mahitiadda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद पदभरती 2023 तर या संदर्भात अजून 3 पदांचा निकाल जाहीर झालेला आहे. तर ते कुठले 3 पदं आहेत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahitiadda हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद नगरची वेबसाईट ओपन केलेली आहे आणि यामध्ये जिल्हा परिषद नगर पदभरती 2023चा निकाल पाहण्यासाठी ते क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता पुढे या ठिकाणी जिल्हा परिषद पदभरती 2023चा निकाल गुणानुक्रमानुसार यादी. तर यामध्ये वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्ताराधिकारी सांख्यिकी, विस्ताराधिकारी कृषी, नंतर कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ सहाय्यक लेखा. आता याच्यानंतर कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ आरेखक म्हणजेच ज्युनियर ड्राफ्ट्समन, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, तर ह्या 3 पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेतलेली आपण. तुम्ही ज्या झेडपीसाठी अप्लाय केलेला आहे तर तुम्हाला त्या झेडपीची वेबसाईट ओपन करून पाहायचं आहे, त्या झेडपीचा रिझल्ट या पदांचा जाहीर झालेला आहे का. तर सर्व झेडपींच्या जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देण्यात आलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही डायरेक्ट त्या झेडपीची वेबसाईट ओपन करून रिझल्ट चेक करू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahitiadda हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.